नाराज होतात, पण या घटना वाढत चालल्या आहेत. तुम्ही बघा, अमोल मिटकरीचं झालं, त्याच्यानंतर जिते, मग म्हणजे पोलीस यंत्रणा ही अकाउंटेबल कुणाला आहे? तर बक स्टॉप्स ॲट गृहमंत्री. गृहमंत्र्यांनी या गोष्टी थोड्या सिरियसली घेतल्या पाहिजेत. या नेत्यांच्या झाल्या, त्यानंतर घटना आल्या त्या म्हणजे कोयता गँग, कोयता गँग. आणि ते कशाला हो, आज मी एक अतिशय वेदना देणारा व्हिडिओ दौंडमध्ये झालेला आहे. आठ दिवसा आज दहावा आहे मला वाटतं त्या मुलाचा, उद्या आहे दहावा. इमॅजिन करा तुम्ही, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, म्हणजे बघूच शकत नाही, इतकं वेदना देणार आहे. माणूस गेला, त्या माणसाला खून केला आणि तिथून निघून गेला. क्राईम वाढत नाही आणि पुणे जिल्हा हा महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल झालंय. सगळ्या घटना, मग ड्रग्ज असू दे, पोर्सचा ऍक्सिडेंटमध्ये रक्त बदलणार सॅम्पल्स असू दे, या घटना पुण्यातच कशा होत आहेत? आणि महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढतोय हे मी फक्त आरोप करत नाही हो, डेटा सांगतोय. ही अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे. हा कुठला राजकीय विषय नाही, एक सामाजिक विषय होत चाललाय आणि आपण याचं चिंतन केलं पाहिजे एक समाज म्हणून, की प्रशासनाने की बाबा हे काय स्कीम्सवर एवढे पैसे देत आहेत, मग पैसे वाटत आहे सरकार एवढं दोन्ही हाताने, तर मग क्राईम का वाढतोय? या जगामध्ये क्राईम जुमले मिळतील देतील हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आता पाऊसच पडेल, नुसता पाऊस नाही, पण मला सांगा इतके वर्ष सरकारमध्ये होत्या, या योजना का नाही सुचल्या? टायमिंग देखो, लोकसभेनंतरच योजनांचा पाऊस पडायला लागला, लोकसभेच्या आधी का नाही यांना हे सुचलं? ठीक आहे, आता जर गरीब कष्ट करणाऱ्यांना मिळत असेल तर काय हरकत आहे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा, यांनी दोन योजना केल्या, पण ह्या आधी काँग्रेस असताना किती किती योजना गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी केल्या हे आम्हाला माहिती आहे, पण आता मला त्या तू तू मेमेमध्ये नाही पडायचं.
विरोधकांकडे बोलायला काय राहिलं नाही म्हणून विरोधक या योजनांवरती टीका करतात असं सरकारच्या लोकांचं म्हणणं.
माझ्याकडे खूप बोलायला आहे. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार माझ्याकडे खूप मोठा अजेंडा आहे. पहिलं मला या महाराष्ट्र सरकारने सांगावं की सरकारमध्ये तीन पक्ष आहेत, तिन्ही पक्षांनी वक्फ बोर्डचं जे बिल आहे ह्याच्यात त्यांची लाईन पारदर्शकपणे सांगावी. बीजेपीची लाईन मला माहिती आहे, श्रीकांत शिंदे त्यांची लाईन सांगितली आहे. तिसरा पक्ष जो सरकारमध्ये त्यांची लाईन अजून मला कळलेली नाही वक्फ बोर्डची, म्हणजे त्या बिलावर त्यांचं मत काय हे आम्हाला कळलेलं नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, बांगलादेशमध्ये एवढी अस्वस्थता आहे, त्याची एक अतिशय महत्वाची मीटिंग दिल्लीमध्ये होती, त्याच्यात महाराष्ट्रातले सगळे पक्ष हजर होते का? तर नाही. त्याच्यात काही सरकार, काही पार्टी ॲबसेंट होत्या. आता हे गंभीर विषय नाही, बांगलादेशमध्ये जे चाललंय त्याच्यात आपल्याला इम्पॅक्ट होत नाही. आपल्या शेतकऱ्यांचा कांदा तिथे अडकला होता, तो महत्वाचा नाही. बांगलादेशमध्ये आपली मुलं मुली काय अनेक महाराष्ट्रातले आणि देशातले युवा युवती लोक का कामाला गेलेले स्टुडंट्स हे सगळे होते, त्यांची सुरक्षितता आपली नैतिक जबाबदारी नाही. तो पण मला असं वाटतं महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तो विषय मांडला, बाकी कोणीच मांडला नाही.
मग बांगलादेशचा एवढा मोठा इश्यू आहे आणि महाराष्ट्रातलं करप्शन, महाराष्ट्रातला करप्शन एवढा मोठा आणि रॅम्पंट आहे. मी एकटी झालेला खून, आठ दिवसापूर्वीचा खून, केवढी मोठी घटना आहे. आणि मला सांगा, हे फोन हॅकिंग, आता मी विक्टिम झाले, असे अनेक फोन सगळ्या चॅनल्सला सांगून त्याची एक बातमी करायला लोकांना तुम्ही सांगायला नको की बाबा हॅकिंग ही ते नवीन काहीतरी टेक्निक आली आहे. चार दिवसापूर्वी नोटिफिकेशन आलंय सरकारला, का नाही सर्वसामान्य मायबाप जनतेला सांगितलेलं आहे? कशाला माझ्यासारख्या व्यक्तीचा हॅक झाल्यावरच सांगायला? बघा, माझा एकटीचा फोन झाला हॅक, नो प्रॉब्लेम, पण असे अनेक लोक असतील, एखादा डॉक्टर असू शकतो, इमर्जन्सी काम करणारे व्यक्ती असू शकतो, त्याचा फोन हॅक असा माझ्यासारखा झाला तर केवढी अडचण होईल पेशंटची, मला सांगा. आणि कस्टमर is king. प्रत्येक कस्टमरला अंदाज काही असू शकतं ना काम. आणि इव्हेसिव्ह ऑफ प्रायव्हसी हा फक्त माझ्या एकटीचा विषय नाही आहे, या देशात प्रायव्हसी लॉज आहेत,
महाराष्ट्रामध्ये
त्याच्यामुळे खूप कॅज्युअली हे घेतात तो. हा,
महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न गंभीर झालाय. त्यातच एक Raj ठाकरेंनी काल वक्तव्य केलंय, Uddhav thlare आणि शरद पवारांवरती टीका केली मराठा आरक्षणाच्या बाबतीत. कसं बघताय याकडे?
एक तर ही लोकशाही आहे, प्रत्येकाला त्याचा मत मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही दडपशाहीवाले नाही, आम्ही लोकशाहीवाले. आम्ही संविधानाने हा देश आमच्यासाठी चालतो. आम्ही संविधानात बदल करणारे लोक नाहीत, आम्ही संविधानाच्या वर विश्वास, प्रेम, आदर करणारे लोक. आणि त्यानंतर जर एखाद्याने, कसं आहे, आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर टीका केली ना की हेडलाईन होतेच, इतना तो हक बनता यार उनका.
मुंबईत मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले, आरक्षणाचा जाब विचारला.
ठीक आहे, मला असं वाटतं जर अस्वस्थता असेल तर अशा युवक आणि चर्चा ही तर झालीच पाहिजे. आणि मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने त्याचा पुढाकार केला पाहिजे, कारण आरक्षणात मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल सगळ्यात जास्त कुठला पक्ष पार्लमेंटमध्ये बोलला असेल, संसदेत बोलला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि महत्त्वाची घटना अशी आहे की या सगळ्या आरक्षणाचा त्याच्यासाठी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट लागेल, जी दिल्लीतच होऊ शकते. मग तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रात का नाही बोलत, ते पार्लमेंटमध्येही बोलतो आणि महाराष्ट्रातही बोलतो. आता मी तुम्हाला भारतीय जनता पक्षाचं उदाहरण देते. धनगर समाजाच्या आरक्षणाबद्दल भारतीय जनता पक्षाचं मत महाराष्ट्रात एक आहे आणि दिल्लीत पार्लमेंटमध्ये एक आहे, दोन्ही वेगळी मतं आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेबांचा फुल क्लॅरिटी आहे की धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाची चर्चा आणि बिल महाराष्ट्र सरकारने प्रपोज करावं. दिल्लीत कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटसाठी पूर्ण ताकदीने आम्ही सरकारबरोबर उभं राहू, पण आम्ही कुठेही चर्चेला बसायला तयार आहोत, मार्ग काढायला आमची नेहमीच तयारी आहे, पण शेवटी सत्ता ज्याच्या हातात असते तोच हा निर्णय घेऊ शकतो. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारला माझी विनम्र विनंती आहे की प्रचंड अस्वस्थता महाराष्ट्रात आहे, याच्याबद्दल इलेक्शन्स येतील आणि जातील, पण ही अस्वस्थता ही शांत करणं, चर्चा करणं.
विवेक, आप गए नहीं?
सर वो
बेटी का टूर्नामेंट था ना आज।
मीटिंग है सर।
आप जाओ जाओ, फोटो जरूर खींचना।
If you allow us, we'd love to.
Chai, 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 garma garam chai for everyone. Whiskey on the rocks, right? Oh, totally. Let's go.
That's Gaurav for you.
यार परसों इस गधे का फेयरवेल है, मैं सबको ग्रुप पे मैसेज डाल देती हूँ।
ऐसे बुलाएगी सबको? ब्रो ये हमेशा के लिए लंदन जा रहा है, पता नहीं यार फिर कब मिलेंगे। तो जो भी करते हैं दिल से करते हैं, है ना?
Yes.
रास्ते जब साथ है, डरने की क्या बात है, रोशनी से भरी ये सांस है, मस्ती है और मजाक है, खूबरू जज्बात है, बेहतरीन सा ये एहसास है।
Just, um, just give me a second, please.
Saturday night meeting.
Saturday, I can't.
I need you, bro.
Saturday. Let's go.
Perfect.
Late तो नहीं हुआ? Let's go. Let's go.